ट्रान्स हार्बर लिंकच्या उद्घाटनासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला मुंबईत येणार आहे. राज्यातील सरकारने दोनशे पन्नास रुपयाचा टोल लादला आहे, तो रद्द करावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस काळे गुलाब देऊन पंतप्रधानांचे स्वागत करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट अमोल मातले यांची प्रतिक्रिया आहे.
मुंबईकरांना थेट रायगड जिल्ह्यात जोडणाऱ्या न्हावाशेवा बंदराशी मुंबई ट्रान्स हार्बर लिंकच्या उद्घाटनासाठी येत्या बारा जानेवारीला देशाचे पंतप्रधान उद्घाटनासाठी येणार आहे. परंतु ह्या राज्य सरकारच्या वसुली सरकारने दोनशे पन्नास रुपये टोल वसुली करणार असं जाहीर केलं. या टोल वसुलीला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पूर्णपणे विरोध आहे. सागरी सेतूचे बांधकाम संथगतीने सुरू ठेवलं आणि तब्बल दोन हजार एकशे ब्याण्णव कोटीचा अतिरिक्त खर्च त्यामध्ये झाला. ह्या खर्च वसुलीसाठी दोनशे पन्नास रुपयाची मनमानी टोल वसुली रद्द व्हायला हवी. ही मागणी त्वरित मान्य न झाल्यास पंतप्रधान विमानतळावर आल्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते पंतप्रधानांना काळं गुलाब देऊन त्यांचं स्वागत करतील. महाविकास आघाडीच्या काळातच या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असताना सागरी सेतू प्रकल्प दोन हजार बावीस सप्टेंबर महिन्यात त्याचं उद्घाटन होणार होतं आणि तो चालू देखील होणार होता, परंतु झालं नाही. सरकार बदललं आणि मिंद्यांचं सरकार आलं. त्यांनी विनाकारण ते काम बांधकाम रखडून ठेवलं आणि सर्वसामान्य नागरिकांच्या खिशात त्यांनी डल्ला मारण्याचं काम केलं, मुंबईकरांची चेष्टा केली आणि त्यातल्या त्यात भर म्हणून बावीस किलोमीटर अंतरासाठी तब्बल दोनशे पन्नास रुपयाचा कर लादला जाणार आहे, टोल वसुली करणार आहे. याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. जर त्यांनी आमच्या विरोधाची मागणी मान्य केली नाही तर आम्हाला नाविलाजास्तव पंतप्रधानांना काळं गुलाबाचं फूल देऊन त्यांचं स्वागत करावं लागेल.